नमस्कार मित्रांनो, मी Yuvraj Kokane तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आम्ही आता आले आमच्या गावाकडे. तर गावाकडे इथं आमचे मंदिर आहे भैरवनाथाचं. तर आपण दर्शनासाठी जाणार आहोत. तर चला तर तुम्हाला दर्शन घडवतो. तर मित्रांनो, मारुती शेठ पण आलेत, आमचे छोटे बंधू, ते पण दर्शनासाठी आले. ते बघा मित्रांनो. आणि हे असं वातावरण आहे आमच्या गावाकडचं. आम्ही आता चालू आहे मंदिराकडे. तर तुम्ही पाहू शकताय, हे एकदम झाडी भरपूर आहे इथं. हे असं वातावरण आहे. मारुती शेठ चाललंय. मारुती, जरा व्यवस्थित खाली बघून सर. अतिशय असं सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो गावाकडचं. झाडी वगैरे खूप असे. आतमध्ये मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, दिसतंय ते मंदिर आहे समोरच. मी मारुती चाललाय मंदिरात. गावाकडे वेगळंच असं आनंद असं वातावरण आहे मित्रांनो. आता आपण आलोय मंदिराकडे. मारुतीनं चप्पल काढले मंदिरात जायला. मारुतीने नंदीचं दर्शन घेतलंय मित्रांनो. आणि आता आम्ही आतमध्ये जातोय, तुम्हाला दाखवतो मंदिर. आमच्या गावाचं नाव आहे अंजनावळे मित्रांनो. मारुती चाललंय आतमध्ये मंदिरात. भैरवनाथाचं मंदिर आहे मित्रांनो. नवसाला पावणार आहे देवस्थान आहे. आणि अतिशय भक्तिभावाने लोक येत असतात इथे, तुम्ही पाहू शकता. तर आता मी पण दर्शनासाठी जाते मित्रांनो.
मित्रांनो, दर्शन करून आम्ही बाहेर आले मंदिराच्या. तुम्ही पाहू शकता, नंदी येते. नंदीचं पण दर्शन घेतलं आणि आम्ही आतमध्ये गेलो होतो. ही तुळस तुम्ही पाहू शकता आणि हे किती उंच आहे बघा, हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, खूप असं सुंदर वातावरण आहे इथं. आणि हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर मित्रांनो तुम्ही पाहू शकता. हे पहा, एकदम सुंदर असं वातावरण आहे. बसण्यासाठी हे बघा, भाविकांना बसण्यासाठी हे व्यवस्था केलेली आहे इथं. आणि मारुती शेठ हे बघा, निवांत बसलेले आहेत मारुती शेठ. खूपच उंच उंच झाडी आहे मित्रांनो हे त्या ठिकाणी. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. निसर्गाच्या सानिध्यात आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असला आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.